नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. आमच्या सर्व प्रेक्षकांना तेजोमय दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. आता एक नजर ठळक बातम्यांवर. विकासाला गती देण्यासाठी देशातल्या 15 क्षेत्रात परदेशी थेट गुंतवणुकीचे नियम शिथिल करण्याची केंद्र सरकारची घोषणा. परदेशी थेट गुंतवणुकीसंदर्भातल्या सुधारणांचा लाभ देशातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचणार, पंतप्रधान. FDI संबंधित कालबाह्य अटी शिथिल केल्यामुळे गुंतवणुकीला चालना मिळेल, अरुण जेटली यांचा विश्वास. संवत वर्ष 2071च्या आज अखेरच्या दिवशी शेअर बाजाराच्या निर्देशांकात घसरण, लक्ष उद्याच्या मुहूर्ताच्या व्यवहाराकडे, सोने चांदीच्या भावात घसरण. आणि देशभरात आज नरक चतुर्दशी दिवशी दीपावलीचं उत्साहात स्वागत. पाहूया सविस्तर वृत्त. विकासाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळावी यासाठी 15 क्षेत्रांमध्ये थेट परदेशी गुंतवणूक करण्याबाबत नियम शिथिल करण्याची घोषणा आज केंद्र सरकारनं केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ब्रिटन दौऱ्याआधी झालेली ही घोषणा निश्चितच महत्त्वपूर्ण आहे.
केंद्र सरकारनं केलेल्या घोषणेनुसार बांधकाम, संरक्षण, प्रसारण सेवा या क्षेत्रातील थेट परदेशी गुंतवणुकीचे नियम शिथिल करण्यात आले आहेत. तसंच सिंगल ब्रँड किरकोळ व्यापारात आता कंपन्यांना ई कॉमर्सद्वारे उत्पादनांची विक्री करता येईल. रबर, कॉफी, वेलदोडे, पाम ऑइल आणि ऑलिव्ह ऑइल वृक्ष लागवड क्षेत्रात 100% थेट परदेशी गुंतवणुकीला आता मंजुरी देण्यात आली आहे. प्रादेशिक हवाई वाहतूक सेवेमध्ये आता 49% थेट परदेशी गुंतवणूक करता येईल. तसंच खाणक्षेत्र, पशुसंवर्धन, खाजगी क्षेत्रातील बँकिंग आणि निर्मिती क्षेत्रासाठीही थेट परदेशी गुंतवणुकीचे नियम शिथिल करण्यात आले आहेत. दरम्यान या सुधारणांचा देशातील युवा वर्गाला फायदा होणार असून प्रत्येक भारतीयापर्यंत आर्थिक विकास पोहोचवण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं पंतप्रधान कार्यालयानं ट्विटरद्वारे स्पष्ट केलंय. सुधारणांची ही घोषणा ही किमान शासन आणि अधिकाधिक सुशासन याचं उत्तम उदाहरण असून यामुळे विकास प्रक्रिया अधिक सुलभ होईल असंही पंतप्रधान कार्यालयानं म्हटलं आहे. आर्थिक विकासाच्या मार्गावर भारत निरंतर वाटचाल करत असून भारतात उपलब्ध असणाऱ्या संधी जगापुढे याव्यात अशी सरकारची भूमिका असल्याचं पंतप्रधान कार्यालयानं म्हटलं आहे. थेट परदेशी गुंतवणुकीबाबतच्या मर्यादेची व्याप्ती वाढवण्यात आली असून काही कालबाह्य अटी शिथिल करण्यात आल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. या घोषणेनंतर नवी दिल्लीत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. बांधकाम क्षेत्रातली सुधारणा ही सर्वाधिक महत्त्वपूर्ण असल्याचं ते म्हणाले.
गेल्या महिन्यात जागतिक बँक आणि जागतिक आर्थिक मंच या दोन आंतरराष्ट्रीय संस्थांच्या मानांकनात भारताचा स्तर उंचावल्याचं त्यांनी सांगितलं. देशातील महसुलात लक्षणीय वृद्धी झाली असून भारतातील विकासाला सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातील गुंतवणुकीमुळे चालना मिळत असल्याचं अरुण जेटली म्हणाले. योजनांवरील खर्च निर्धारित केलेल्या रूपरेषेनुसारच होत असून यंदा या खर्चात कपात होण्याची कोणतीही चिन्ह नाहीत असं जेटली यांनी स्पष्ट केलं. गेल्या वर्षभरात थेट परदेशी गुंतवणुकीत 40% वाढ झाली असून आर्थिक उलाढालीचं चक्र सुरू राहण्यासाठी परदेशी गुंतवणूक अत्यावश्यक असल्याचं अरुण जेटली यांनी या वार्ताहर परिषदेत सांगितलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी 12 ते 16 नोव्हेंबर या कालावधीत इंग्लंड आणि तुर्कस्तानच्या दौऱ्यावर जात आहेत. परराष्ट्र व्यवहार खात्याचे सचिव एस जयशंकर यांनी आज नवी दिल्लीत याबाबत माहिती दिली. इंग्लंड आर्थिकदृष्ट्या जगातल्या महत्त्वाच्या देशांपैकी एक असल्यानं पंतप्रधानांचा हा दौरा महत्त्वाचा ठरणार आहे. आर्थिक बाबींबरोबरच संरक्षण, वीज, पर्यटन यातील दोन्ही देशांचे संबंध वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीनंही पंतप्रधानांचा दौरा महत्त्वाचा ठरणार आहे. या दौऱ्यात पंतप्रधान ब्रिटनच्या संसदेलाही संबोधित करणार आहेत. डॉ. बाबासाहेब आंबेडकर लंडनमध्ये ज्या घरात वास्तव्याला होते त्या निवासस्थानालाही पंतप्रधान भेट देणार आहेत. त्यानंतर G20 परिषदेत भाग घेण्यासाठी पंतप्रधान 14 नोव्हेंबरला तुर्कस्थानला रवाना होतील. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या लंडनमधल्या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर गुरुवारी लंडन दौऱ्यावर जाणार आहेत. हे घर आंतरराष्ट्रीय स्मारकात विकसित करण्यात येणार आहे. या घरात वास्तव्य करत असताना बाबासाहेबांनी लिहिलेलं संशोधनपर लिखाण, लेख घराच्या पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर ठेवण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. तसंच दरवर्षी शिष्यवृत्तीच्या माध्यमातून निवडण्यात येणाऱ्या 2 विद्यार्थ्यांना या घराच्या तिसऱ्या मजल्यावर राहण्याची संधी मिळणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं आहे. नवी दिल्ली निवडणुकीत झालेल्या फजितीवरून भाजपानं कोणताही धडा घेतलेला नाही हे बिहारमधल्या निकालाने दाखवून दिलं आहे, अशा शब्दात ज्येष्ठ नेते लालकृष्ण आडवाणी, मुरली मनोहर जोशी, यशवंत सिन्हा आणि शांता कुमार यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्याचं PTIच्या बातमीत म्हटलं आहे. बिहार पराभवाचा सर्वंकष आढावा घ्यावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. बिहारमधल्या पराभवाचं मुख्य कारण म्हणजे गेल्या वर्षभरात एक पक्ष म्हणून भाजपाला आलेली दुर्बलता असल्याचं या नेत्यांनी प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. पक्षाला मुठभर लोकांच्या मागे जायला भाग पाडणाऱ्या गोष्टींची तसंच सर्वसहमतीनं चालणारा पक्ष ही प्रतिमा नष्ट करणाऱ्या गोष्टीचीही चौकशी झालीच पाहिजे असं या नेत्यांनी म्हटलं आहे. बिहारमधील प्रचाराची जबाबदारी असणाऱ्या व्यक्तीकडून हा आढावा घेतला जाऊ नये असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
संवत वर्ष 2071च्या आज अखेरच्या दिवशी मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात 378 अंकांची घट होऊन तो 25,743 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 132 अंकांची घट होऊन तो 7,783 अंकावर बंद झाला. बिहारच्या निकालाचे पडसाद आजही बाजारावर जाणवले. शेअर बाजारात उद्या मुहूर्ताचे व्यवहार होणार असून नववर्ष भरभराटीचं जावं अशी सदिच्छा व्यक्त केली जात आहे. सणांचा राजा असणाऱ्या दिवाळीची चाहूल लागताच लोकांना सोनं खरेदीचे वेध लागतात. मात्र यंदा धनत्रयोदशी वगळता त्या अगोदरचे 5-6 दिवस राज्यातल्या सराफा बाजारात शांतता होती. गतवर्षी दिवाळीच्या काळात 27,000 प्रति तोळा दर असलेल्या शुद्ध सोन्याचे दर आज मुंबईत 25,885 रुपये तर जळगावच्या बाजारपेठेत 26,350 रुपये प्रति तोळा इतके होते. तर प्रमाणित सोन्याच्या दरात प्रतितोळा 65 रुपयांची घसरण होऊन त्याचा भाव 24,734 राहिला. जळगावच्या बाजारपेठेत चांदीचे दर प्रति किलोसाठी 36,500 रुपये इतके होते. तर मुंबई सराफा बाजारात चांदीच्या भावात किलोमागे 490 रुपयांची घसरण झाली. त्यामुळे चांदीचा दर 35,490 वर राहिला. यंदा दिवाळीत धनत्रयोदशी वगळता इतर दिवशी सोनं खरेदीला फारसा प्रतिसाद मिळाला नाही. गतवर्षीच्या तुलनेत यंदा सोन्याचे दर कमी असून त्यात आज पुन्हा काहीशी घट झाली. मात्र सरकारनं नव्यानं आलेल्या सुवर्ण योजनांनाही चांगला प्रतिसाद मिळतोय. या पार्श्वभूमीवर सोन्याच्या एकूण बाजाराबाबत चर्चा करण्यासाठी जागतिक सुवर्ण परिषदेचे माजी अध्यक्ष अरुण कायगावकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. अरुणजी नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत आणि दीपावलीच्या आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आपल्या सर्व प्रेक्षकांनाही शुभेच्छा दीपावली.
दिवाळी म्हटलं की सर खरेदी आली, खरेदी म्हटलं की सोनं खरेदी महिला वर्गासाठी फार महत्त्वाचा असतो. आत्ता धनत्रयोदशी आज कालची वगळता ज्या काही दिवसात जे वातावरण आहे ओव्हरऑल सोन्याच्या बाजारात, दसऱ्याच्या वेळी सुद्धा सोन्याच्या किमती काही चढ्या होत्या, आता किमती उतरलेल्या आहेत, पण ओव्हरऑल या खरेदीला प्रतिसाद कसा मिळतोय?
काल झाली. हो. नाही, धनत्रयोदशीच्या दिवशी तर खूपच चांगला प्रतिसाद होता.
हां,
आणि काय असतं की धनत्रयोदशी, दसरा याच्या आधी जो एक आठवडा असतो तेव्हा लोक खरेदी करत नाहीत, ते मुहूर्तासाठी थांबतात.
हो, बरोबर.
तर तो आधीचा जो स्लॅक पिरियड आहे तो असं म्हणता येणार नाही की प्रतिसाद नव्हता, असं होतं.
आजही सर पाडवा अर्धा मुहूर्त पाडव्याचा आपण इथे म्हणतो आणि आता हे दर आहे की दसऱ्यापेक्षाही दर थोडेसे कमी आहेत.
हो हो,
मुळात सोन्याच्या दरात विशेषतः जे महिला वर्गाचं म्हटलं लक्ष असतं, सगळ्या बाजारपेठेचं लक्ष असतं की सोने खरेदी आपल्याकडे अजूनही एक महत्त्वाची गोष्ट मानली जाते भारतीय घरात.
बरोबर.
आजचे सोन्या आणि चांदीच्या दरात जी घसरण झाली त्यात काय कारणं असतात, मुळातच हे भाव कसे ठरवले जातात?
ती घसरण जी आहे ती आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत झाली की आपल्याकडे होते. आज आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत 1 औंस सोन्याला $1099 इतका रेट आहे, $1093.
हो, बरोबर.
आणि त्या प्रमाणात मग आपल्याकडे घट होते.
पण आपल्याकडे काय झालं की जागतिक बाजारपेठेत आणि आपल्या सोन्या भावात फरक आहे, कारण आपल्याकडे 10% ही कस्टम ड्युटी लागते, म्हणजे 10% आपल्याकडे भाव मुळातच जास्त आहेत.
बरोबर. हो
आणि आत्ता आपला रुपया जो आहे तो थोडासा वीक झाला आहे, त्यामुळे हे भाव जास्त आहेत.
हो, बरोबर
हा जर रुपया कमी असता तर आता हे भाव 25,000वर यायला काहीच हरकत नव्हती.
बरोबर
आणि पुढच्या पिरियडमध्ये सुद्धा रुपया जर स्ट्रॉंग राहिला तरच फक्त खाली येण्याची शक्यता आहे, कारण आताचे जे भाव आहेत आंतरराष्ट्रीय त्यापेक्षा आणखी कमी होण्याची शक्यता नाही.
बरोबर बरोबर आहे. मला वाटतं हे आपलं मार्केट किंवा आपला हे ग्राहक वर्ग आहे याची वाट बघत असतो आणि त्यामुळे सोन्याची खरेदी जेव्हा होते हे डिसिजन थोडेसे पोस्टपोन केले जातात, त्या कमी होतील का?
हां, हो,
तुम्ही सर एवढ्या वर्षाचा अनुभव आहे की सोन्यासाठी भारतात जसं चीन पहिल्या क्रमांकावर होता, सोन्याची मागणी चीनमध्ये जास्त होती, भारतात सोन्याची मागणी कमी आहे, जास्त आहे, वाढते? कारण आपण म्हणालात तसं की ऑइल इम्पोर्ट नंतर जास्तीत जास्त इम्पोर्ट बिल हे सोन्याचं असतं, हे प्रबोधन आत्ताच मार्केटमध्ये झालेलं सुद्धा आहे.
सोने बरं.
मागणी कमी जास्त कशी होते आणि आता मागणी कमी होते असं वाटतं?
नाही, आपल्याकडे सोन्याची मागणी ही कृषी आधारित उत्पादनावर आहे. म्हणजे आपल्याकडे सोनं घेणारा वर्ग खरा म्हणजे तो ग्रामीण भागात असतो.
हो
तर या गेल्या 2 वर्षापासून आपल्याकडे शेतीचं उत्पन्न त्या मानाने कमी आहे, लोकांना दुष्काळी सदृश परिस्थिती आहे.
हो
तर सोनं हे जे आहे ग्रामीण भागात अजूनही विनिमय म्हणून असतं की लोकांना पैसे आले की सोनं घ्यायचं, पैसे नसले की सोनं विकायचं, हा प्रकार अजूनही चालतो.
हो हो हो, बरोबर बरोबर
तर या सगळ्या याच्यात सोन्याचे भाव कमी जास्त जे होतात तो साधा फॉर्म्युला आहे डिमांड आणि सप्लाय.
बरोबर,
तर जगात सगळ्यात जास्त सोनं खरेदी करणारे देश आत्तापर्यंत हिंदुस्थान होता, आता चायना आहे.
हो
पण यावर्षी मला वाटतं आपण म्हणजे मागच्या वर्षी त्यांना मागे टाकलं आहे.
हो,
800 ते 900 टन सोनं दरवर्षी आपण खरेदी करतो.
बरोबर. आता शहरी भागात किंवा याच्यात म्हणा की मागणी तिथे डिमांड सप्लाय आपण जसं म्हणालात की ह्या ज्या किमती ठरल्या, आजही आपण ज्या सराफा बाजारमधल्या किमती बघितल्या, जळगावमधल्या, मुंबईमधल्या, कशा प्रकारे तफावत तिथे येते त्या ग्राहकांना?
हो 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 हो.
कारण अमुक अमुक शहरात सुद्धा खरेदी करून जाण्याचा पद्धत आपल्याकडे होते की सोन्यासाठी आम्ही इथे जातो, कशा प्रकार?
नाही नाही, सोन्याच्या भावात काही फरक नसतो. त्या स्थानिक पातळीवर लोकांची नफा घेण्याची प्रवृत्ती किंवा तिथले काही लोकल टॅक्सेस वगैरे त्याच्यामुळे फरक पडतो.
हो,
सोन्याचे भाव हिंदुस्थानातले हे मुंबई बुलियन असोसिएशनतर्फेच डिक्लेअर होतात आणि ते सगळीकडे म्हणजे टीव्हीला वगैरे सगळीकडे येऊ शकतात.
डिक्लेअर होतात.
त्यामुळे सोन्याच्या भावात फरक पडण्याचं काही कारण नाही.
बरोबर. आता सरकारने ज्या नवीन योजना सुरू केलेल्या आहेत की ती सुवर्ण रोखे असतील किंवा सुवर्ण नाणी असतील की वेगळ्या प्रकारची नाणी आलेली आहेत.
हो हो,
मुळात गोल्ड बॉन्ड ही संकल्पना आपण जेव्हा अध्यक्ष होतात तेव्हा आपणही रुजवली होती. गोल्ड बॉन्ड्स असेल किंवा सुवर्ण रोखे असेल किंवा ही नाणी योजना असेल, ह्याचा भारतीय बाजारपेठेवर काय परिणाम वाटतो आपल्याला, कशा प्रकारे प्रतिसाद त्यांना मिळू शकतो?
हां. नाही, आत्ता हा दुसरा तिसरा प्रयत्न आहे की भारतीय घरात जे सोनं आहे ते चलनात आणण्यासाठी म्हणून मागच्या गव्हर्नमेंटने पण प्रयत्न केले होते.
हो हो,
तर काय होतं की या ज्या योजना आहेत त्या अजून माझ्या दृष्टीने आणखी प्रॅक्टिकल व्हायला पाहिजेत.
हां.
आता जे सुवर्ण नाणी त्यांनी काढली आहेत त्याला जर प्रीमियम जास्त असेल तर लोक घेणार नाहीत, कारण आपल्याकडे नाणी घेण्याचा प्रकारसुद्धा असा आहे की हळूहळू सोनं घेऊन नंतर त्याचे दागिने करायचे, तर त्या नाण्यांना प्रीमियम देणं आपल्या लोकांना आवडणार नाही.
हो. बरोबर. बरोबर. बरोबर.
एक प्रतीक म्हणून, सोविनर म्हणून कोणाला तरी नाणं देणं इथपर्यंत भाग ठीक आहे.
हो.
दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यांच्या घरात बुलियन फॉर्ममध्ये म्हणजे सॉलिड सोनं असेल ते लोक गव्हर्नमेंटच्या याच्यात हे देतील 2-2.5% जे काही व्याज आहे त्याच्यात, पण दागिने वितळून सुवर्ण रोखे खरेदी करणं मला वाटत नाही की लोकांना पटेल असं.
हो. बरोबर. बरोबर. मुळात सर आपण म्हणतो की सोन्याची मागणी किंवा भारतात जी सोन्याची मागणी आहे ग्राहकांकडून होणारी, आपण जसं म्हटलं की नवीन नवीन शहरं वसतात की आणि असं एक ऑब्झर्वेशन असतं की नवीन वस्ती वसली की मग रेशनचं दुकान किराणा मालाच्या बरोबर डिस्पेन्सरी सोन्याचं सराफ तिथे उघडतंय, इतकी आपली ही आहे.
हो, सोन्या चांदीचं दुकान होतं म्हणजे हा आपल्या, हो नाही, हा आपल्या भारतीय जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे की केमिस्टचं दुकान यायच्या आधी ज्वेलर्सचं शॉप येतं.
बरोबर. हो.
म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की याच्यावर इतका लोकांचा विश्वास आहे आणि सोन्याने त्याची उपयुक्तता इतकी सिद्ध केलेली आहे की आत्तापर्यंत कधीही सोन्यामध्ये सोनं घेऊन कुणाला लॉस झाला आहे असं उदाहरण फार क्वचित आहे.
हो. पटवलेली आहे. बरोबर.
आता काही वेळा भाव 1-2 वर्ष स्थिर असतात, पण जर पाहिलं तर आता मी सुद्धा या धंद्यात बरेच वर्ष आहे, 40-50 वर्ष, तर सारखे भाव वाढत गेलेत आणि लोकांना त्याचं ॲप्रिसिएशन मिळालं आहे.
हो. बरं. म्हणून मिडनाईट.
आणखी मोठा भाग त्याचा असा आहे की तुम्ही प्रॉपर्टी किंवा काय जर घेतली तर त्याचा पार्ट तुम्ही विकू शकत नाही.
हां. हो.
सोन्याचा एक छोटासा भाग तुम्ही विकून तुमची तात्पुरती गरज भागवू शकता.
म्हणून मिडनाईट करन्सी त्याला म्हणत असत.
हा मिडनाईट करन्सी, आणि कुठल्याही भागात, देशाच्या कुठल्याही भागात ते तुम्ही इनकॅश करू शकता.
बरोबर.
आता शेअर्सच्या बाबतीत असं आहे की ज्यांचा अभ्यास आहे ते शेअर मार्केटमध्ये जातात, पण सर्वसाधारण लोकांना शेअर बाजाराची भीती वाटते, त्यामुळे ते त्यात जात नाही.
हो. हो. बरोबर आहे.
त्यामुळं राहता राहायला पर्याय सोनं.
हो.
तर सोन्याच्या याच्यात लोकांची गरज पण असते, म्हणजे आपल्याकडं विवाहप्रसंगी वगैरे लोकांना सोनं पाहिजेच असतं, त्या दृष्टीने लोक खरेदी करतात.
हो. सोन्याच्या दागिन्यांची मागणी कमी जास्त होणं आणि सोन्याची मागणी कमी जास्त होणं, सर यात काय फरक आहे? काही आता याला की दागिन्यांची मागणी नाही पण सोन्याची मागणी आहे, काही वेळा उलटा एक ऑब्झर्वेशन आपल्याला बघायला
दागिन्यांची मागणी ही गरज आहे.
मिळतं.
म्हणजे घरात लग्न असेल की तुम्हाला तुमच्या कुवतीप्रमाणे काय 5-10 तोळे 25 तोळे सोनं घ्यायला पाहिजे.
हो.
पण सोनं नुसतं सॉलिड फॉर्ममध्ये घेऊन ठेवणं हा एक इन्व्हेस्टमेंटचा आणि ॲप्रिसिएशनचा भाग आहे.
हो.
तर ती मागणी कशी असते की जेव्हा भाव वाढत असतात तेव्हा लोकांना वाटतं की आज आपण घेऊन ठेवा, भाव वाढले की आपण विकू आणि ते पैसे इनकॅश करू.
हो. हो.
तर ते दोन डिफरंट इश्यू आहेत.
बरोबर.
आता काही वेळा सोन्यामध्ये 18% ते 27% एवढं ॲप्रिसिएशन आलेलं आहे.
हो.
गेल्या 2 वर्षात ते नाही आहे, परंतु भाव खाली येतील अशी काही शक्यता वाटत नाही.
बरोबर.
म्हणजे आपल्या रुपी टर्ममध्ये जर पाहिलं तर 25,000च्या खाली भाव येतील असं मला तरी स्वतःला वाटत नाही.
बरोबर. बरोबर. सोन्याचे दर सर जेव्हा खाली येतात तुम्ही म्हणालात ते तोच गुंतवणूकदारांना ती चांगली संधी असते, अशा प्रकारचे काही ठोकताळे आपण आपल्या एवढ्या वर्षाच्या त्यात बघितलेले आहेत?
हो हो, असते ना, लोक वाट पाहत असतात की याला भाव आले की. आणि हिंदुस्थानातले सोनं खरेदी करणारे लोक अतिशय हुशार आहेत, ते कधी वरच्या भावात खरेदी करत नाहीत, त्यावेळी खरेदी थांबलेली असते, पण भाव खाली आले की लोक मार्केटमध्ये येतात.
हो, बरोबर. मुळातच सोनं जे आपण म्हटलं की आत्ता हा विषय निघाला दिवाळीच्या निमित्ताने की मॅक्झिमम खरेदी तिथे होते की किंवा विवाहप्रसंगी की लग्नाचा सीझन असतो तेव्हाच खरेदी होते. पण मुळात सोने खरेदीबद्दल एक एज्युकेशन म्हणा किंवा एक हे झालेलं आहे आपल्या ग्राहकांचं, त्या बाबतीत काय सांगता येईल, काय मार्गदर्शन करता येईल की एक गुंतवणूक म्हणून, एक मिडनाईट करन्सी आपण ज्याला म्हणतो, एक दागिन्यांचं हे म्हणून, आणि इतकं सोनं आपल्या घराघरात आहे की सामान्य घर जरी बघितलं तर सोनं निदान कुठेतरी त्या गृहिणींनी ठेवलेलं असतं.
हो, ती एक आपल्याकडं स्त्रीधन म्हणून एक कल्पना होती की त्या स्त्रीकडं ते धन तिचं स्वतःचं आहे असं.
हो
तर तीच कल्पना पुढं चालवत लोक प्रत्येक मुहूर्ताला, म्हणजे आपल्याकडे जे 3.5 मुहूर्त म्हटले जातात, दसरा, दिवाळीचा पाडवा, चैत्र पाडवा, अक्षयतृतीया, तर थोडं थोडं का होईना सोनं घ्यायचं, गुरुपुष्याच्या मुहूर्तावर घ्यायचं आणि मग ते एकत्र करून काहीतरी दागिना करणं किंवा अडचणीच्या प्रसंगी.
हो हो
आता मी आत्तापर्यंत पाहिले की लोक सोनं विकायला तयार होत नाहीत.
हो
फक्त 2-3 गोष्टीसाठी लोक सोनं विकतात की एक तर घर विकत घ्यायचं, मुलाच्या शिक्षणासाठी पैसे लागत आहेत, काय मुलीच्या लग्नासाठी, अशा बाबत फक्त लोक, नाही तर सोनं विकणं ही प्रवृत्ती आपल्याकडे नाही आहे.
हो, बरोबर, नाही आहे.
आता जे काही हे आकडे येतात की 20,000 लाख कोटीचं सोनं वगैरे जे काही आहेत ते आकडे असतील, पण आत्तापर्यंत सोनं लोकांनी घेतलंय, विकलेलं नाही आहे.
हो हो. अगदी शेवटचं जाता सर, आपण मगाशी कस्टम ड्युटीबद्दल एक बोललो होतो की ह्या ह्याच्यात आणि सोनं आयात करण्याबद्दल पण गव्हर्नमेंटच्या ह्याच्यात काही वेळा आपल्याला त्यांची धोरणं बदलत असतात किंवा धोरणं ते एक शाश्वतही देत आहेत की सोनाची आयात कमी व्हावी का वाढावी का काही असेल, कस्टम ड्युटी 10% म्हणा, त्या बाबतीत काही सरकारकडे आपण निवेदन केलेलं आहे?
नाही, सोन्याच्या बाबतीत गव्हर्नमेंटचं धोरण असं आहे की त्याच्यासाठी जे परकीय चलन खर्च होतं तो खरोखर आपल्या देशाच्या दृष्टीने गंभीर विषय आहे, म्हणून सरकारने त्याच्यावर ड्युटी टाकली आहे.
हो हो हो
पण काय होतं की जर अशी ड्युटी टाकली तर सोन्याचे भाव ग्रे मार्केटमध्ये आणि याच्यात फरक पडतो, स्मगलिंग वाढतं, म्हणजे अप्रवृत्ती वाढतात, अवैध मार्ग.
हो हो, अवैध मार्गाने त्याचं आहे.
त्यापेक्षा आपल्या बाजूच्या देशात आता पाकिस्तान किंवा बांगलादेश वगैरे जेवढी ड्युटी आहे तेवढीच जर आपल्याकडे ठेवली 2% 3% तर काही प्रॉब्लेम नाही.
हो, बरोबर आहे. आज सर या निमित्ताने आज आपण आलात, मार्गदर्शन हे केलं, पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा आपल्याला आणि सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
आपल्याला शुभेच्छा.
आज अश्विन कृष्ण चतुर्दशी म्हणजे नरक चतुर्दशी, धनत्रयोदशीनंतर येणारा दिवाळीतला हा दिवस. या दिवसापासून खऱ्या अर्थाने दिवाळी सणाला प्रारंभ होतो. श्रीकृष्णानं नरकासुराचा वध करून प्रजेला त्याचा जुलमी राजवटीतून सोडवलं, तोच हा दिवस. या दिवशी अभ्यंग स्नानाचं महत्त्व आहे. आजपासून पुढचे 3 दिवस भाऊबीजेपर्यंत दिवाळीचा जल्लोष असेल. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
दरम्यान दीपावली या मंगलमय पर्वाचं महत्त्व ज्येष्ठ आयुर्वेदाचार्य डॉक्टर बालाजी तांबे यांनी दूरदर्शनशी बोलताना विशद केलं.
दीपावली हा जो सण आहे त्याचं आपण धार्मिक महत्व ज्या वेळेला विचार करतो तेव्हा धर्म या शब्दाचा अर्थ देवादिकांशी जो जोडला जातो तो फारच मर्यादित अर्थ राहतो. धर्म याचा अर्थ मुळामध्ये शरीर माध्यम खलु धर्म साधनम असं जर म्हटलं तर सर्व शरीरासाठी म्हणजेच त्या व्यक्तीसाठी, त्याच्या आरोग्यासाठी, त्याला पैसा अडका समृद्धी मिळावी, त्याला मनशांती मिळावी अशा दृष्टीने जे काही नियम सांगितले किंवा जे काही उपचार सांगितले त्याला धर्म म्हणायचं. दुसरं असं की शरीरामध्येच आपल्या स्वर्गाचं स्थान असतं मेंदू, आणि पृथ्वी जी आहे ते शरीर आहे खाली, आणि त्यांना जोडणारा दुवा असतो मेरुदंडाचा, आणि त्या मेरुदंडामध्ये ज्या दोन नाड्या आहेत त्या दोन नाड्यांचा जेवढा काही आपल्याला लाभ करून घेता येईल सर्क्युलेशन सिस्टीम मध्ये, म्हणजे सगळ्या आपल्या रक्तसंचलन म्हणा किंवा प्राणसंचलन म्हणा, तर त्याचा मनुष्याला उपयोग होतो. त्यामुळे हा जो दीपावलीचा सण आहे तो काय वत्स द्वादशी म्हणजे गायीपासून पाळीव जनावरापासून सुरुवात होतो. म्हणजे त्याच्यामध्ये पशुत्वाला आपण आपल्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करतो त्यांचे दुर्गुण न घेता. त्यानंतर मग आपल्याला ज्ञान जे होतं त्यालाच गुरुद्वादशी आपण असं म्हणतो. मग धनत्रयोदशी येते तर शरीररूपी धन आहे त्याचं आरोग्य सांभाळणं आणि आपल्या शरीराबरोबर किंवा इतर जी सर्व धन आहेत त्या सर्व धनांचं महत्व ओळखणं. नरक चतुर्दशी जी आहे ती मनुष्याला मनुष्यत्व प्राप्त व्हावं, त्याच्यात असलेले जे दुर्गुण आहेत की वाईट गुण आहेत ते सगळे काढून टाकावेत. आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शक्तीची आणि आपण ज्या शक्तीच्या जोरावरती इथे काहीतरी कार्य करणार आहोत ती पैशाची शक्ती, सुवर्ण शक्ती, त्यांची पूजा सांगितली. आणि मग पाडवा आणि भाऊबीज हे प्रेमाचं प्रतीक पाडवा, त्या दिवशी प्रेम जागृत झालं तर त्याला विकृत स्वरूपाकडे न नेता त्याला अत्यंत शुद्ध स्वरूपामध्ये म्हणजे बहीण भावाचं प्रेम म्हणून त्याची भाऊबीज सांगितली. अशा तऱ्हेने हा एक अत्यंत धार्मिक म्हणावा परंतु प्रत्येक मनुष्य मात्राला आणि सर्व समाजाला उपयोगी ठरावा असा हा सण आपल्याकडे सांगून ठेवलेला आहे. आणि त्याच्या बरोबरीने मग आयुर्वेदाचं महत्व लगेच येतं, कारण की आयुर्वेद जो आहे तो उपचार सुचवतो हे सगळे. तर या दृष्टीने त्या ठिकाणी पौष्टिक खाणं म्हणजे त्या धन्वंतरी किंवा अश्विनी कुमारांना छानपैकी जागृत केलं, मसाज करून, उटणं लावून, तेल लावून, की त्यांना जागृत झाल्यानंतर त्यांना काहीतरी प्रसाद अर्पण करायचा म्हणून चांगला फराळ खायला सुचवलं. हा वाताचा सण आहे, या वाताला संतुलित करण्याचा हा मुख्य सण आहे. वायू हा अत्यंत संतुलित ठेवला आणि जर कर्म केलं तर त्यातून 14 रत्न प्रगट होतात. अशा तऱ्हेने हे सगळं सांगितलेला सण आहे. म्हणून आपण फटाके उडवतो पहा, म्हणजे आवाज तर करतो की जरा वायू वाढावा, वातावरणामध्ये स्पंदन उत्पन्न व्हावीत, पण ते बॉम्ब वगैरे फोडून जे काही आणि वेडेवाकडे जाणारे बाण त्यांनी कोणीतरी विकृती सुरू केलेली असावी. पण बाकी फटाके आवाज हा पाहिजे, संगीत पाहिजे, कला पाहिजे, कारण हे सगळे वायूनी कंट्रोल केले किंवा वायूच्या मार्गदर्शनातून आपण आनंद उत्पन्न करतो आणि त्याचा हा दीपावलीचा असा मोठा सण आहे. दूरदर्शनच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या खास खास शुभेच्छा.
विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासामध्ये स्पर्धात्मक वातावरण महत्त्वाची भूमिका बजावत असतं. आंतरराष्ट्रीय पातळीवर होणाऱ्या ऑलिम्पियाडसारख्या स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांना हे वातावरण उपलब्ध होतं आणि त्यातल्या यशानं शिक्षक आणि विद्यार्थी या दोघांचाही आत्मविश्वास उंचावू लागला आहे.
थायलंडमध्ये नुकत्याच झालेल्या प्राथमिक शाळांच्या 12व्या गणित आणि विज्ञान ऑलिम्पियाडमध्ये भारताला कांस्यपदक मिळालं. या ऑलिम्पियाडमध्ये पहिल्यांदाच सहभागी झालेल्या पालघर जिल्ह्यातल्या वसईच्या MGPM संस्थेच्या RV Nerkar शाळेच्या अथर्व पाटील या विद्यार्थ्यानं विज्ञान ऑलिम्पियाडमध्ये हे पदक मिळवलं.
मला लहानपणीपासून पुस्तकं वाचायची सवय होती, म्हणून मला बाबांनी मला भरपूर सायन्सची पुस्तकं वाचायला आणलेली आणि प्राजक्ता टीचर आणि नमिता टीचरांनी भरपूर म्हणजे मदत केली.
भारत, चीन, दक्षिण आफ्रिका, कोरिया यांच्यात 20 देशांचे 367 विद्यार्थी यात सहभागी झाले होते. सैद्धांतिक परीक्षेचे 2 आणि प्रात्यक्षिक परीक्षेचा 1 अशा 3 चाचण्यांमधून सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदक देऊन गौरवण्यात आलं. आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या या स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना विशेष प्रशिक्षण वर्गातून मार्गदर्शन करण्यात आलं.
मुलांसाठी आम्ही इंटरनॅशनल पर्सनॅलिटीज पण बोलवल्या आणि आम्ही लिटरली दिवसातून 12-12 तास मॅथ्सची प्रॅक्टिस केली त्या सरांबरोबर.
ही मुलं जी सिलेक्ट झालेली आहेत ती स्कॉलरशिप आणि CV Raman विज्ञान मंडळाची जी आहे एक्झाम आणि प्लस आमचे होमी भाभा एक्झाम, ह्या सगळ्या ते लोक सिलेक्ट झालेच होते. प्लस आम्ही शाळेमध्ये त्यांची 2 स्क्रीनिंग टेस्ट घेतल्या आणि त्याच्यामध्ये पण ही मुलं सिलेक्ट झाले.
पदार्पणातच आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या या महत्त्वाच्या स्पर्धात्मक परीक्षेमध्ये केलेल्या कामगिरीमुळे भविष्यात आणखी मोठी कामगिरी करण्याचा उत्साह विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाला आहे.
रायगड जिल्ह्यातल्या उरण इथल्या JNPTच्या चौथ्या बंदरात भारत मुंबई कंटेनर टर्मिनल्सनं समुद्रात पारंपरिक पद्धतीनं मासेमारी करणाऱ्यांवर बंदी घातली आहे. सध्या चौथ्या बंदराच्या भरावाचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. या परिसरातून पाणजी आणि डोंगरी या गावातले अनेक स्थानिक पारंपरिक पद्धतीनं आणि छोट्या होडीनं मच्छीमारी करत उपजीविका करतात. मात्र कंपनीच्या आडमुठ्या धोरणामुळे इथल्या मच्छीमारांवर उपासमारीची वेळ येण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
दरम्यान ITD cementation India कंपनीनं 2 नोव्हेंबरला इथल्या मासेमारांना याबाबत नोटीस बजावली आहे. त्यामुळे बंदर प्रशासन आणि प्रकल्पग्रस्त यांच्यात संघर्ष होण्याची शक्यता आहे. कंपनीने नोटिसा मागे न घेतल्यास येत्या 16 नोव्हेंबरला प्रकल्पग्रस्त आणि स्थानिक हक्क संघर्ष समितीच्या वतीनं मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला आहे. याबाबतचे निवेदन JNPT प्रशासन, रायगड जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना देण्यात आलं आहे. लोकसेवा प्रसारण दिनानिमित्त दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीतर्फे राष्ट्रनिर्मितीचे शिलेदार या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. समाजाच्या जडणघडणीमध्ये योगदान असलेल्या डॉक्टर जब्बार पटेल, अजित वाडेकर, नीला सत्यनारायण, डॉक्टर नंदू लाड, झेलम परांजपे, रवींद्र आवटी, विश्वनाथ सचदेव आणि BH Marlapalli या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं प्रसारण सह्याद्री वाहिनीवरून येत्या गुरुवार 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 ते 11 या वेळेत केलं जाणार आहे. हवामान. येत्या 36 तासात दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 21, नागपूर 32 19, पुणे 31 15, औरंगाबाद 33 18, नाशिक 30 15, कोल्हापूर 31 19, रत्नागिरी 33 22, सोलापूर 33 18 आणि अमरावती कमाल 31 तर किमान 19. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकासाला गती देण्यासाठी देशातल्या 15 क्षेत्रात परदेशी थेट गुंतवणुकीचे नियम शिथिल करण्याची केंद्र सरकारची घोषणा. परदेशी थेट गुंतवणुकीसंदर्भातल्या सुधारणांचा लाभ देशातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचणार, पंतप्रधान. FDI संबंधित कालबाह्य अटी शिथिल केल्यामुळे गुंतवणुकीला चालना मिळेल, अरुण जेटली यांचा विश्वास. संवत वर्ष 2071च्या आज अखेरच्या दिवशी शेअर बाजाराच्या निर्देशांकात घसरण. लक्ष उद्याच्या मुहूर्ताच्या व्यवहाराकडे. सोने चांदीच्या भावात घसरण. आणि देशभरात नरक चतुर्दशी दिवशी दीपावलीचं उत्साहात स्वागत. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.